मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अलीकडच्या काही वर्षांमध्ये आमचं राज्य सरकार आणि त्यांचं प्रशासन हे जिल्हा परिषदच्या शाळांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी जीवाचं रान व आटापाटा करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून गेल्या 1-2 वर्षाच्या आधी राज्य सरकारने एक निर्णय घेतला होता की आमच्या खेड्यापाड्यातील गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण मिळावं, एकाच ठिकाणी ते मिळावं, सगळ्या सुविधा त्याला एकाच जागेवर मिळाव्यात, यासाठी ज्या काही 20 पटसंख्येच्या आतल्या ज्या काही शाळा आहेत, तर अशा जवळपास 15,000 शाळा बंद करण्याचा निर्णय एक राज्य सरकारने घेतला होता. मात्र काही उपटसुम लोक असतात आमच्यासारखे, की ते कुठेतरी मग शाळा बचाव समित्या वगैरे स्थापन करून सरकारच्या चांगल्या धोरणाला विरोध करत असतात. तर त्याचा मग आता सरकारला तो निर्णय थोडासा पोस्टपॉन करावा लागला किंवा पुढे ढकलावा लागला. तरीही सरकार हे सतत क्रियाशील, कृतिशील असतं आणि एखादी गोष्ट सरकारच्या जरी लक्षात येत नसली तर मग ती त्याची उणीव हे जे काही स्थानिक प्रशासन असते, मग जिल्हा परिषदचं प्रशासन असेल, तालुका स्तरावरचं प्रशासन असेल, तर ही ते उणीव भरून काढण्यासाठी आपली पूर्ण ऊर्जा खर्ची घालत असतात. आता त्याचाच एक भाग म्हणून आज कार्तिक महिन्याची अमावस्या आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाबा अमावस्या वगैरे आणि शिक्षणाचा काय संबंध आला, तर आपल्याकडे हजारो वर्षाची परंपरा आहे की शुभ अशुभ पाळायची आणि त्यातच अमावस्येच्या दिवशी आमच्या वाशिम जिल्ह्यातील एक सगळ्यात मोठा लोकोत्सवाचा एक पारंपरिक यात्रा उत्सव असतो. साधारणतः 2004च्या आधी तो तमाशे बंद व्हायच्या आधी, म्हणजे जे पोलीस प्रशासनानं तमाशे बंद केले तर त्याच्या आधी तो यात्रा उत्सव जवळपास महिना, सव्वा महिना, दीड महिन्यापर्यंत चालायचा. आणि मग तो चालत असताना सगळं काही वर्षभराची खरेदी, जिन्नस वगैरे सगळं ते यात्रेतूनच व्हायचं आणि यात्रेशिवाय दुसरा त्यावेळेस लोकांना पर्याय नव्हता. मात्र अलीकडच्या काळामध्ये काळाच्या प्रवाहासोबत अनेक प्रथा बदलत असतात. आता हा एका महिन्याचा यात्रा उत्सव आता आहे 15 दिवसावर आला. जवळपास 20-30 एकरामध्ये तो यात्रा उत्सव भरत असतो. खूप मोठमोठाली खेळण्याची, साहित्याची, कपड्याची वगैरे दुकानं त्या ठिकाणी मिठाईची लागत असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये की एक वाशिम जिल्ह्यातला शेवटचं टोकाचं गाव म्हणून लोणी गाव आहे, तिथून पलीकडे बुलढाणा जिल्हा सीमा सुरू होते, इकडे हिंगोली जिल्हा, तिकडे जालना जिल्हा सुरू होते. आणि इकडे जर दुसरं जर टोक धरलं त्या लोणीपासून तर रिठ्ठद, सिरसाळा वगैरे जे आहे तर त्याचं अंतर जवळपास 30-40 किलोमीटरचं येते. आणि मग सगळ्या तालुक्याला या निमित्ताने विद्यार्थ्यांना त्या यात्रेमध्ये सहभागी होता यावं म्हणून आमच्या स्थानिक प्रशासनाने पूर्ण तालुक्याला जवळपास 100 गावं आहेत तर सगळ्यांना सुट्टी दिली. विद्यार्थ्यांचं जाणं होईल नाही होईल, पण त्या निमित्तानं जे काही अध्यापनावर आमच्या शिक्षकांची ऊर्जा खर्ची पडते तर त्यांना त्या निमित्ताने आराम मिळावा. आता त्याच्यामध्ये काय होतं की शिक्षकांच्या पाठीमागे वर्कलोड खूप असतो. म्हणजे आधीच द्विशिक्षकीच्या शाळेच्या ठिकाणी एकच शिक्षक आहे, कुठे केंद्रीय शाळा असतील, कुठं 5 शिक्षकांची मान्यता असेल तर तिथे जेमतेम 4 शिक्षकावर कशी तरी भागवा भागव सुरू असते. त्याच्यातला एखादा दोन पंचायत समितीला रिकाम्या कामासाठी डेप्युटेशनवर पाठवला जातो. त्यातच पुन्हा आता शिक्षकांना जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषदेच्या निवडणुकांचं काम त्यांच्या पाठीमागं आहे, मग तिकडे त्यांची ऊर्जा खर्ची पडणार. दररोजची खिचडीकडे त्यांचं लक्ष द्यावं लागतं, बाकीचे अहवाल त्यांना 10-10 मिनिटाला द्यावे लागतात. आता प्रत्येक शाळेला मोठमोठाले स्क्रीन दिलेले आहेत की त्याच्यावर आता त्या शिक्षकांनी एक्सेल शीट वगैरे शिकून मग ते सगळं त्याच्यात ते अपलोड करायचं कसं ते शिकायचं. तांदूळ, खिचडी, त्याच्यानंतर मतदार याद्या अद्ययावत ठेवणं, हे सगळी कामं शिक्षकांच्या पाठीमागे असतात. आणि मग त्या शिक्षका हा म्हणजे कसं आहे की कोणीही उचलायचा आणि कुठेही मांडायचा असा हा प्राणी असतो गरीब बिचारा, त्यांना काही असं बोलायची ताकद नसते. आणि मग त्याच्यामुळं काय होतं की मग अलीकडे जो काही शिक्षणाचा खेळ खंडोबा जो सरकारकडून किंवा प्रशासनाकडून चालवलेला आहे तर त्याचाच एक हा भाग म्हणायला हरकत नसावी. कारण जे शिक्षक हे ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतात, राष्ट्रनिर्मितीचं पवित्र कार्य त्यांच्या हातून घडतं आणि अध्यापनासाठी त्यांना जी ऊर्जा लागते तर ती ऊर्जा ओतण्यासाठी शिक्षक लोक तत्पर असताना, शाळा ह्या बऱ्याच प्रमाणामध्ये कात टाकत असताना शिक्षकांची ऊर्जा कशी डिव्हाइड करता येईल किंवा इतर ठिकाणी ती कशी डिस्ट्रीब्यूट करता येईल याची कुठलीही कसर प्रशासन ठेवत नाही. आता पूर्ण तालुक्याला सुट्टी दिली, ठीक आहे, आता तालुक्यातले विद्यार्थी सगळे ते यात्रेला जाणारच असं नाही, परंतु त्या निमित्ताने शिक्षकांना सुद्धा एक आराम द्यावा हा उदात्त हेतू त्या मागचा असू शकतो. दुसरीकडे याच्यात अजून कहर म्हणजे 15 दिवस ही यात्रा चालते, तर दरवर्षी या यात्रेच्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांच्या ड्युट्या ह्या यात्रेच्या स्थळी लावल्या जातात. त्या कशासाठी? तर यात्रा कमिटीच्या वतीनं जे काही पंचायत समिती प्रशासनाच्या अखत्यारीमध्ये ही जी यात्रा असते तर पंचायत समिती प्रशासनाकडून यात्रेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कर वसुली केली जाते दुकानदारांकडून आणि मग या कर वसुलीच्या पावत्या फाडण्यासाठी शिक्षकांची नियुक्ती केली जाते. म्हणजे आता जे काही देशातले राज्यातले जे काही बेरोजगार वगैरे किंवा इतर जे काही प्रशासनातले काही कर्मचारी असतील ते सगळे म्हणजे असे त्यांच्याकडे खूप कामं आहेत किंवा ते एंगेज असतात, त्यांचा वेळ नसतो आणि शिक्षक हे कधीही कुठल्या कामासाठी कोणीही उचलायचं आणि शिक्षकाला कुठेही नेऊन बसवायचं, मांडवायचं. 90% शिक्षकांच्या ड्युट्या ह्या आता येणाऱ्या नगर परिषद निवडणुकांच्या इलेक्शन ड्युट्या म्हणून लागलेल्या आहेत. त्याच्यासाठी 10 वेळा ट्रेनिंग होतं. शाळा म्हणजे त्याची वर्ग बंद असतं. पहिल्याच काही शाळा 2 शिक्षकीय आहेत, त्यातही काही शाळा केंद्रीय असल्या तर जिथं समजा त्यांच्या कार्यभारानुसार जर तिथं 7 शिक्षकांची अवस्था असेल तर तिथे पहिलेच एक शिक्षक पद कमी असतो किंवा पदवीधर असतो तर कोण्या ठिकाणी पदवीधर नसतो, त्याच्यातला एखादा रेप्युटेशनवर डेप्युटेशनवर पाठवला जातो. पंचायत समितीत बऱ्याच शिक्षकांना कामाला लावलं जातं आणि ही सगळी आणि याच्या व्यतिरिक्त जी काही शाळाबाह्य कामे आहेत तर पण आता लोकांना तर या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. जे पालक म्हणून आहेत तर पालक या शाळेकडे कधीही लक्ष द्यायसाठी तयार नसतात. त्यांना फक्त आपली मुलं कॉन्व्हेंटमध्ये कशी जातील आणि ज्यांचं बजेट नसलं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये जर त्यांची मुलं शिकत असतील तर जिल्हा परिषद शाळेतली खिचडी व्यवस्थित शिजली का नाही हे पाहण्यासाठी ते तिथं जातील किंवा जिल्हा परिषद शाळेच्या कंपाऊंड वॉलच्या शेजारी हागणदारी करण्यासाठी गावकरी तत्पर असतात. यात कुठली शंका येण्याचं काही कारण नाही. ह्या गोष्टी बऱ्याच जणांना ऐकताना वाईट वाटतील, पण ही वास्तविकता आहे, वस्तुस्थिती आहे की मंदिरामध्ये आमच्या लोकांची गर्दी मावत नाही. मात्र त्यातून मग धार्मिक मूल्य, नैतिक मूल्य किती प्रमाणामध्ये रुजतात हे आम्हाला माहीत नाही. परंतु विद्यार्थ्यामध्ये शैक्षणिक मूल्य हमखास हे जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून रुजतात याचा आम्ही इथं दावा करतोय. आणि हे मूल्य रुजत असताना एकीकडे जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या कमी होत असताना याच्याकडे स्थानिक प्रशासनाचं आम्ही लक्षही वेधलं की तुम्ही या शिक्षकांच्या ड्युट्या लावू नका, तुमच्याकडे बरीच यंत्रणा आहे, मग तुमचे ग्रामसेवक असतील, अजून कुठले लोक असतील प्रशासनातले, त्यांना लावा, किंवा नसतीलच काही तर सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना मानधन देऊ नका, फुकट कामं करतील ते, आम्ही करायला तयार आहे. बऱ्याच सामाजिक संघटना आहेत की यात्रेच्या ठिकाणी जे काही स्वयंसेवक असतात ते स्वयंस्फूर्तीने प्रसाद वाटपाचा कार्यक्रम करतात. मग शिक्षकांची ऊर्जा तिथं कशासाठी खर्ची घालायची हे त्या गटविकास अधिकाऱ्याला आणि त्या स्थानिक प्रशासनाला आणि आपल्या स्वतःच्या कर्तव्य तत्परतेचा आव आणणाऱ्या मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांनाच ठाऊक आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.